आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये पंतप्रधान Narendra Modi यांची सभा असणार आहे. त्याचबरोबर uddhav thackeray ही छत्रपती संभाजीनगरमध्ये आज आहेत. तर दोघांच्याही आज संभाजीनगरात सभा होणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ पंतप्रधान Narendra Modi आणि uddhav thackeray या दोघांच्या गुरुवारी म्हणजेच आज छत्रपती संभाजीनगरात एकाच दिवशी सभा होणार आहेत. मोदी यांची सभा सकाळी साडे अकरा वाजताच्या दरम्यान होणार होती, मात्र ती थोडी लांबली गेली. मात्र ठाकरेंची सभा सायंकाळी सहा वाजता मराठवाडा सांस्कृतिक मंडळावर होईल. तर पंतप्रधान Narendra Modi यांची संभाजीनगरमध्ये सभा आहे, त्याचबरोबर उद्धव ठाकरेंची ही सभा आहे आणि याच सभेच्या पार्श्वभूमीवर वाहतुकीत काय बदल करण्यात आलेत पाहूयात. सिडकोपर्यंत जालना रोड आज चार तासांसाठी बंद असणार आहे. जालना रोडवरील केम्ब्रिज चौक ते वसंतराव नाईक चौक रस्ता दुपारी बारा ते चार या वेळेत बंद आहे. ही वाहतूक केम्ब्रिज चौकातून वळवण्यात येणार आहे. जालना रोडवरील विमानतळ ते सभास्थळ या दरम्यान वाहतूक सुमारे चार तासांसाठी बंद असेल. या कालावधीत रस्त्यांच्या दोन्ही बाजूंचा परिसर नो पार्किंग झोन असेल. दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची ही सभा आहे, उद्धव ठाकरेंची ही सभा आहे. सध्या संभाजीनगरचं वातावरण काय आहे, राजकीय वर्तुळात कशा प्रकारे धामधूम पाहायला मिळते?
नक्कीच प्रेरणा जर पाहायला गेलं थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान Narendra Modi यांचं आगमन जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये होणार आहे आणि त्यामुळे आता Narendra Modi यांच्या स्वागताचे बॅनर जे आहे ते ठिकठिकाणी लागल्याचं आपण बघू शकतो. या ठिकाणी जे आहेत नरेंद्रभाई मोदी यांचे हार्दिक स्वागत असा उल्लेख जो आहे तो बॅनर या ठिकाणी करण्यात येत आहे. आणि थोड्या वेळामध्ये जर पाहायला गेलं Narendra Modi यांची सभा जी आहे ती या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. जालना आणि संभाजीनगर या दोन्ही मतदारसंघातील म्हणजे नऊ मतदारसंघातील उमेदवारासाठी ही सभा असणार आहे. Narendra Modi या ठिकाणी संपूर्ण उमेदवार आणि मतदाराला जे आहे ते संबोधित या ठिकाणी करणार आहे. मात्र यापूर्वी जर पाहिलं गेलं त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री devendra fadnavis, मुख्यमंत्री eknath shinde हे देखील या सभेसाठी उपस्थित असणार आहे.
जी
मात्र थोड्या वेळापूर्वी जर पाहिलं गेलं तर मुख्य मुख्यमंत्री eknath shinde यांचं आगमन जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेलं आहे आणि ठाकरे सेनेचे उमेदवार जे होते तेनवानी यांनी ऐन टायमावरती उमेदवारी माघारी घेतली होती.
जी जी जी
त्यानंतर त्यांना पक्षातून हकालपट्टी करण्यात आलं.
जी
मात्र ते आज शिंदेच्या हस्ते जे आहे ते शिंदे शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे आता uddhav thackeray यांना आज मोठा धक्का जो आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये बसणार आहे.
जी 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 जी
तर आज सायंकाळी जर पाहिलं गेलं सहा वाजता मराठवाडा सांस्कृतिक मंडळावरती जे आहे ते uddhav thackeray यांची देखील सभा पार पडणार आहे.
जी
विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी थेट चॅलेंज केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं, कारण उद्धव ठाकरेंची सभा आणि मोदीची सभाचा समतोल जो आहे तो त्यांनी केल्याचा पाहायला मिळतो आणि कोणाच्या सभेला सर्वाधिक गर्दी राहील असं देखील त्यांनी म्हटलं होतं.
जी जी धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
त्यामुळे आता